राज्यपालांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त करून कृषी क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या ॲड. श्रद्धा कासुर्डे यांच्या निवासस्थानी यंदा गणेशोत्सवानिमित्त विशेष धार्मिक सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाप्पाच्या आरतीचा मान विशेष मान्यवरांना देण्यात आला. यावेळी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या हस्ते बाप्पाची महाआरती संपन्न झाली. आरतीदरम्यान घरातील वातावरणात भक्तिभाव, ढोल ताशांच्या गजरात आणि गगनभेदी स्टार गणपती बाप्पा मोरया स्टारच्या जयघोषाने मंगलमय वातावरण निर्माण झाले. याप्रसंगी अपार्टमेंटचे चेअरमन सुनील कासुर्डे, डॉ प्रतिभा जोशी, सुनीता वाळूज, प्रिया बर्डे, राकेश कापडणीस यांच्यासह मित्रपरिवार व परिसरातील गणेशभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून बाप्पाच्या आरतीत सहभाग घेत भक्तिभावाने वातावरण दुमदुमवले. विशेष म्हणजे ॲड. श्रद्धा कासुर्डे यांनी कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे त्यांना राज्यपालांच्या हस्ते सन्मान मिळालेला आहे. अशा मान्यवरांच्या निवासस्थानी गणेशोत्सवाचा हा सोहळा पार पडल्याने संपूर्ण परिसरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक ऐक्याचा पर्व. त्याचाच प्रत्यय या आरतीच्या सोहळ्यात सर्वांना आला. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या नाशिकच्या प्रतिनिधी प्रकाश दुर्वे यांनी.